मुंबईत होणाऱ्या चुरशीच्या लढतींपैकी वरळी मतदारसंघ हा एक आहे. या मतदारसंघामध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. पाहुयात या मतदारसंघाचा आढावा.
मराठी दलित बहुल मतदारसंघ म्हणून वरळी मतदारसंघाची ओळख आहे. यासोबतच उत्तर आणि दक्षिण भारतीय मतदार सुद्धा इथं मोठ्या प्रमाणात आहेत. यावेळी राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार सचिन अहिर यांच्यासमोर शिवसेना भाजपचं कडवं आव्हान असणार आहे. मात्र असं असलं तरी विकासाची केलेली कामं हे आपलं बलस्थान आहे, त्यामुळे विजय आपलाच होणार असा दावा अहिर यांनी केलाय.
माझी स्पर्धा ही विकासाची आहे. कोण दुसरा विकास करत असेल तर निश्चितपणे जनता त्याला कौल देईल, परंतु आज कुठच्याही प्रकारे चुरस नाही आहे. निश्चितपणे विजय हे आमचा झाल्याशिवाय राहणार नाही आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी हा महाराष्ट्रातला एक क्रमांकाचा पार्टी आहे आणि उद्या सत्तेमध्ये सहभागी होणार आहेत.
प्रचारातील मुद्द्यांवर एक नजर टाकूया. वरळी दूध डेअरी आधुनिकीकरण, बीडीडी जुन्या चाळी आणि झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास, धोबीघाटचा प्रलंबित प्रश्न, वरळी कोळीवाड्याचा विकास, पोलिसांच्या घरांचा प्रश्न या आणि इतर मुद्द्यांभोवती प्रचार फिरतोय. शिवसेना आणि भाजप उमेदवारांनी याच मुद्द्यांवर भर दिलाय.
या वरळी डेअरीची अवस्था अत्यंत निर्जीव अशी केली आहे. गेल्या कित्येक वर्षापासून इथे कामगारांची कपात आहे. पूर्वी 10 लाख लिटर दूध येते, तसं आता 10,000 ते 15,000 लिटर दूध येते. वरळी बीडीडी चाळीच्या पुनर्निर्माणाबाबत एकही आराखडा, एकही नियोजन या सरकारने किंबहुना या गृहराज्यमंत्र्यांनी, गृहनिर्माण राज्यमंत्र्यांनी दिलेलं नाही.
अफाट कार्यकर्त्यांचा पाठबळ आणि ते मिळालेलं सहकार्य यामुळे निश्चितच माझा विजय होईल एवढं मला वाटतं.
पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असणारे मनसे उमेदवार विजय कुडतरकर हे राष्ट्रवादीची मतं खेचू शकतात. याचा फटका काही प्रमाणात सचिन अहिर यांना बसू शकतो. परंतु भाजप आणि शिवसेना समोरासमोर असल्यानं मतांच्या विभाजनामुळे तसंच काँग्रेसचा तुल्यबळ उमेदवार या विभागात नसल्यानं राष्ट्रवादीच्या घड्याळाचा पुन्हा या विभागात गजर होईल अशी चर्चा रंगू लागली आहे. Devendra Kolhatkar, Zee Media, Mumbai.
आता जाऊया वांद्रे विधानसभा मतदारसंघात. इथं मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार आणि काँग्रेस विद्यमान आमदार बाबा सिद्दीकी.